मोदीजींची मुलाखत घ्या, कारण चार जून नंतर पंतप्रधान ते नसणार आहेत. आणि चार जूनच्या आधी मुलाखत घेतल्यानंतर त्या मुलाखतीत एक प्रश्न जरूर विचारा. जसा तुम्ही गेल्या मुलाखतीत विचारला होता की तुम्ही आंबा कसा खाता, तसं त्यांना विचारायचं की तुम्ही टरबूज कसं खाता, कापून खाता की आणखीन कसा वेगळ्या प्रकारे खाता. हल्ली काय होतंय, कोणत्या तरी एका शब्दाचा अर्थाचा अनर्थ केला जातो. आणि मी nashikच्या सभेत काल याचं स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. मी नेहमी माझ्या भाषणाची सुरुवात जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी करतो. पण आता देशाची लढाई आहे म्हणून मी देशभक्त हा शब्द वापरला. तर या आता गद्दारांचा चेहरा पाहिला तुम्ही, मी सांगितलं बंद कर रे, हे गद्दार नकोत मला आता. त्यांच्याकडनं झालेली स्तुती पण नको आणि त्यांचे चेहरे पण नकोत. मग यांनी सुरू केलं, हे बघा काँग्रेस बरोबर गेले आणि हिंदू शब्द बोलायला विसरून गेले. मग त्यांना मी विचारतोय, हिंदू काय देशभक्त नाही आहेत काय? आणि तुम्ही सुद्धा कोण आहात? तुम्ही नमो भक्त आहात, तुम्ही थोडीच देशभक्त आहात. हे सगळे जे आता फिरतायत सगळीकडे, हे तसं पाहिलं तर नमो रुग्ण आहेत, कारण यांना खरं काय ते दिसतच नाहीये. काय कोणास ठाऊक, दोन दिवसापूर्वी सभा होती, त्याही वेळेला वादळ झालं, मधले दोन दिवस चांगले गेले, आज डोंबिवलीत पोहोचलो, परत तिकडे तुफानी पाऊस, इकडे पण पाऊस झालाय. म्हटलं कोण परत गुवाहाटीला गेलं की काय रेडा कापायला, यांची सभा होऊ नये म्हणून. पण त्यांना कल्पना नाही, तुम्ही किती रेडे कापले तरी आम्ही सुद्धा काय कमकुवत आशीर्वाद घेऊन जन्माला नाही आलेलो. मी भाषणाला सुरुवात केल्यानंतर पाऊसच थांबला. मग त्याने त्याच्या बाबाला फोन केला, अरे बाबा तू काय केलंस, पाऊस कसा थांबला? मग बाबा, बाबा बोलला, अरे माझीच पॅन्ट भिजलेत, मी काय करू. म्हणजे पावसामध्ये, पावसामध्ये, कारण बाबा होता ना तिकडे, कोण बाबा तुम्हाला माहिती आहे. हे जाऊ दे, हे असे सगळे, असे सगळी ज्यांच्यामध्ये आत-, आत्मविश्वास नाही अशा लोकांनी शिवसेनेबरोबर टक्कर घेण्याची हिंमत करू नये. हे सगळे शिवसैनिक बघा कसं आणखीन उसळून वर आलेले आहे. हे सगळे गद्दार गेले एका अर्थी बरं झालं, सगळी घाण गेली. आणि महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय, बहुतेक जिथे जिथे गद्दारी झाले तिथे लोक, नवीन लोक येत आहेत आणि मला सांगतात की साहेब आम्ही यांच्यामुळे शिवसेनेत येत नव्हतो. म्हटलं बरं झालं, सडलेली पानं झडली ती बरं झालं, सडलेली पानं आहेत. आणि मला राजन तुमचं जाहीर कौतुक करायचंय की तुमच्या वाटेला येतोस का विचारायला कोणी गेलं नाही, नाहीतर तुम-, तुम्हाला सुद्धा खोक्यांची ऑफर झाली असती.
याला निष्ठा म्हणतात, याला Shivsena प्रमुखांचा आणि आनंद दिघेंचा शिवसैनिक म्हणतात. आनंद दिघेंची तुलना कोणी करू नये. आनंद दिघेंचं एक वेगळंच रूप होतं, त्यांचं काम वेगळं होतं. नुसतं फोटो पुरते दिघे साहेब दिघे साहेब आणि हिंदू हृदय सम्राट करून चालत नाही. म्हणजे आज जे त्यांचं चाललेलं आहे, नुसतं फोटो लावतायत, बाळासाहेबांच्या नावाने आता मोदींना मतं मागावी लागतायत. हे गद्दार जे चालले होते मला सांगत होते की उद्धवजी आपण मोदींचे फोटो लावून निवडून आलो. हे तुमचे उपमुख्यमंत्री सुद्धा, काय त्यांचं नाव, टरबूज. मी अक्षय कुमारना जाहीर विनंती करतोय की अक्षयजी तुम्ही जरा पुन्हा एकदा चार जूनच्या आधी मोदीजींची मुलाखत घ्या, कारण चार जून नंतर पंतप्रधान ते नसणार आहेत. आणि चार जूनच्या आधी मुलाखत घेतल्यानंतर त्या मुलाखतीत एक प्रश्न जरूर विचारा, जसा तुम्ही गेल्या मुलाखतीत विचारला होता की तुम्ही आंबा कसा खाता, तसं त्यांना विचारायचं की तुम्ही टरबूज कसं खाता, कापून खाता की आणखीन कसा वेगळ्या प्रकारे खाता, जरा विचारा, कारण नंतर काय भाव नसणार आहे. आज तुम्ही माझ्या शेतकऱ्याच्या कांद्याला भाव देत नाहीत, मालाला भाव देत नाही, उद्या ही जनता तुम्हाला भाव देणार नाहीये, अजिबात देणार नाही. आणि आजच एक पत्रकाराने माझी मुलाखत घेतली, त्याने मला विचारलं काय होणार, किती जागा जिंकतील, जिंकाल तुम्ही महाराष्ट्रात? म्हटलं अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस. आम्ही जुगारासारखे मटक्याचे आकडे नाही लावत किती येतील आणि कोणते ते, आमच्या सगळ्याच्या सगळ्या येणार. ते असं कसं? म्हटलं आत्मविश्वास पाहिजे. जेव्हा एखादं युद्ध होतं त्या युद्धामध्ये तलवार हातामध्ये पाहिजे, मनगट घट्ट पाहिजेच, पण मनगटात तलवार येण्याच्या आधी मन घट्ट असायला पाहिजे. माझं मन घट्ट आहे म्हणून मी यांना गाडायला उभा आहे. मन पाहिजे घट्ट, नाहीतर उपयोग काय? तलवार दिले पण फिरवू का फिरवू का? आणि हे जे फेकट जनता पक्ष मी म्हणतो ते यांनाच म्हणतो. जितेंद्र, आता तुम्ही ती नोटीस फाडली, चार तारखेनंतर बघा आपण यांनाच फाडून टाकू. आज मी ठाण्यामध्ये आलेलो आहे. हे ठाणं शिवसेनेचं आहे, माझ्या शिवसेनेचं हे ठाणं आहे. आणि असं काही नाही की मी आजच ठाण्यात आलोय. अगदी पहिली महापालिका, पहिली पालिका ही सुद्धा जेव्हा ठाणेकरांनी, म्हणजे मी ठाणेकरांचा ऋणी आहे आणि Shivsena प्रमुखांनी सुद्धा तुम्हाला साष्टांग दंडवत घातला होता तेव्हा.
कारण सदुसष्ट अडुसष्ट चाल असेल. पहिल्या प्रथम विजयाचं माप कोणी जर का शिवसेनेच्या पदरात टाकलं असेल ते माझ्या ठाणेकरांनी टाकलेलं आहे. आणि मला आठवत आहे की दोन हजार बाराच्या महापालिका निवडणुका फेब्रुवारीमध्ये झाल्या. Shivsena प्रमुखांची तब्येत एकदम काही ठणठणीत नव्हती, पण मला त्यांनी सांगितलं की उद्धव मला दोन सभा घ्यायच्याच आहेत. म्हटलं कुठे घ्यायच्या? एक शिवाजी पार्कवर तर घ्यायचीच आहे मला, आणि दुसरी म्हणाले माझ्या ठाण्यात मला घ्यायची, मला ठाणेकरांना भेटायचंय. हे एवढं इतक्या वर्षाचं नातं. आणि पहिल्या निवडणुकीमध्ये मला आठवत आहे ठाणं तेव्हाचं वेगळं होतं. अगदी तेव्हा आपले पहिले नगराध्यक्ष ठाणेकरांनी निवडून दिले होते. मग सतीश प्रधान, मोदा जोशी, प्रकाश परांजपे सगळी मालिका आपल्याकडे होती. आणि मी माझ्या मा बरोबर ठाणे आज शहर झाले, पण प्रचाराला बैलगाडीतून सुद्धा फिरलेलो आहे. तेव्हा यांना दाढी सुद्धा फुटली नसेल, अक्कलदाढ तर नव्हतीच तेव्हाही नाही आणि आत्ताही नाहीये. पण काय शेफारले. मला दुःख काय गोष्टीचं होतं की तुम्हाला मी काय दिलं नव्हतं. सगळं जे देता येणं शक्य होतं ते सगळं त्यांना दिलं होतं. आणि जितेंद्र साक्षीदार आहेत, जितेंद्र त्या मंत्रिमंडळात माझे सहकारी मंत्री होते. जितेंद्र तुम्ही एकदा सांगा की त्यांचं काय कौतुक आपण करत होतो. सगळं दिलं होतं. एक तरी मुख्यमंत्री असा दाखवा की ज्याने नगर विकास खातं त्या कोणाला दुसऱ्याला दिलं होतं. मी दिलं होतं, नगर विकास खातं दिलं होतं. त्याच्या आधी एम एस आर डी सीचं सगळं दिलं होतं. एवढे शेवटी त्यांची भूक वाढली, भस्म्यारोग झाला की त्यांना जे दिलं ते सुद्धा कमी पडायला लागलं. आणि मग जेव्हा माझं ऑपरेशन झालं होतं, खरं मी शिवसैनिकांवरती विसंबून आज सुद्धा तुमच्याच जोरावरती मी लढतोय, तुमच्याच जोरावरती. म्हणजे सगळ्यांना जो प्रश्न पडलेला आहे की अरे याचा पक्ष चोरला आम्ही, चिन्ह काढून घेतलं, तरी हा udhav Thakre उभा कसा काय? कारण ते ते माझं ती ताकद, ही ताकद कागदावरती आहे, खरी ताकद माझी समोर आहे.